नमस्कार मित्रांनो, N G O Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी Advocate Vilas Kharat, advocate and N G O legal consultant. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका विशेष गोष्टीची एक माहिती देणार आहे आणि ती विशेष गोष्ट आणि तो आपला एक विषय असा एक महत्त्वाचा आहे की सभासद रजिस्टर आणि त्याचे महत्त्व, Importance of a membership register. आता हा एक विषय सर्वांनाच माहित आहे की सभासद रजिस्टर म्हणजे काय, मग त्याचं महत्त्व काय असू शकतं. मित्रांनो, ज्यांना अडचणी आलेल्या आहे त्यांना विचारा सभासद रजिस्टरचं काय महत्त्व आहे. सभासद रजिस्टरची योग्य वेळी योग्य काळजी न घेतल्याने त्यांचे जे बदल अर्ज आहेत ते बदल अर्ज बिना वादाचे सुद्धा नामंजूर झालेले आहेत. आणि मग शेवटी कळतं की आपला बदल अर्ज कोणताही कोणाचाही त्याच्यामध्ये आक्षेप नसताना सुद्धा हा बदल अर्ज कसा नामंजूर झाला, त्याच्या मागे नामंजूर करण्यामागे कारण असतं. म्हणून असे बदल अर्ज नामंजूर होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची आपण, तर ती आज या व्हिडिओमध्ये सभासद रजिस्टरचे महत्त्व हा विषय घेऊन आपण मित्रांनो माहिती घेणार आहोत. सभासद रजिस्टर हे कुठून सुरू होतं मित्रांनो, सर्वांना माहिती आहे. सभासद रजिस्टर संस्था नोंदणीपासून सुरू होतं. जेव्हा आपण संस्था नोंदणीचा प्रस्ताव देतो तर त्या प्रस्तावामध्ये आपण जे जे काही प्रस्तावामध्ये देत असतो त्याच्यातला एक महत्त्वाचा घटक आहे सभासद रजिस्टर, त्याच्यामध्ये कंपल्सरी आहे. मग संस्था नोंदणी करताना आपण जे मिनिमम सेवन पर्सन आणि त्याची माहिती ज्या रजिस्टरमध्ये लिहितो आपण तर ते आपलं सभासद रजिस्टर आहे. आणि हे सभासद रजिस्टर आपण संस्था नोंदणी करताना जे काही आपले संस्थापक सदस्य आहेत तर त्या सर्व सदस्य सदस्यांची नोंदणी आपण त्याच्यात करून करत असतो. आणि कालांतराने आपला जो कार्यकाळ आहे तर तो कार्यकाळ संपण्यापूर्वी किंवा संपल्यानंतर जेव्हा काय आपण एक पुढच्या कार्यकाळासाठी जेव्हा आपण निवडणूक घेतो मग आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये जे संस्थापक सदस्य आहेत त्यांच्यापैकी काही सदस्य आपल्याला कमी करायचे, काही नवीन घ्यायचे. मग त्यावेळेला मग तुम्हाला नवीन जे सदस्य आहे तर ते आधीच्या कार्यकाळामध्येच ती सदस्य जे आहेत ते आपल्याला करून घ्यावी लागत असतात. आणि मग ती सदस्य जर आपण नवीन केलेली सदस्य जी आहे तर मग त्यांची नावं अनावधानाने काही वेळेस सभासद रजिस्टर घाई गडबडीमध्ये जेव्हा आपण तयार करतो मग काय होतं की नाही जाणारा काही म्हणजे इतका काही महत्त्वाचा नव्हता, आणि मग जो नवीन येणारा आहे तो महत्वाचा आहे. मग सभासद रजिस्टरमध्ये अनावधानाने त्याची नावं योग्य क्रमाने लिहिल्या जात नाही. म्हणजेच काय, त्याची एक सिक्वेन्स आहे की ती सिक्वेन्स आपण पाळली पाहिजे. सिक्वेन्स काय की संस्था नोंदणीच्या वेळेस जे सदस्य होते तर ते त्या क्रमांकाने आले पाहिजे. संस्था नोंदणीचे संस्थापक सदस्य पहिल्या क्रमांकानेच आले पाहिजे आणि नंतर आलेली सदस्य ही शेवटीच आले पाहिजे. आणि हा जो सिक्वेन्स आहे हा सिक्वेन्स आपण मेंटेन करणं गरजेचं आहे. आणि काही गोष्टी अशा जर लक्षात आल्या की नवीन आलेले सदस्य जे आहे तर त्यांचं नाव वरती दिसतंय आणि जुनी जी सदस्य आहेत त्यांचे नाव जर खाली दिसत असतील तर म्हणजे काय की तुम्ही हे जे तयार केलेलं रजिस्टर आहे हे नंतर तुम्ही तयार केलेलं रजिस्टर आहे आणि हे कायद्याने बिलकुल असं केलेलं चालत नाही, म्हणून बदल अर्ज आपले नामंजूर होतात. म्हणून आपण मित्रांनो एक काळजी घ्या की सभासद रजिस्टर जे आहे ते करताना आपण विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. हे सभासद रजिस्टर कधी पण आपण तयार करताना काय होतं, सभासद रजिस्टर आपण केलेलं असतं पण एखाद्या विश्वस्ताच्या घरी असतं, मग जेव्हा काम पडतं तेव्हा ते सापडत नाही. मग अशा वेळेला सभासद रजिस्टर नवीन करावे लागतात आणि नवीन नवीन करू नये असं नाही, केले जरी केले तरी आपण कायदेशीर बाबी त्याच्यामध्ये सांभाळल्या पाहिजे, जेणेकरून मग ह्या गोष्टीची काळजी घेतली तर मग आपल्याला आपला ह्या ब-, जो बदल अर्ज आहे तर तो मंजूर व्हायला मदत होते. आणि याच्यासाठीच हे महत्त्वाचं आहे की सभासद रजिस्टरचं किती महत्त्व आहे ते मी आता तुम्हाला समजून सांगितलं आणि याप्रमाणे सभासद रजिस्टरची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि हे सांगणं गरजेचं याच्यामुळं याच्यामुळं झालं की बऱ्याच लोकांनी सांगितलंय आम्हाला की आमचा जो बदल अर्ज आहे कोणताही वाद नसताना आम्ही आमचा जो बदल अर्ज आहे साहेबाकडून नामंजूर करण्यात आला. मग त्याची आम्ही जेव्हा कारणं शोधायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये हे अशी कारणं समोर आली. म्हणून मित्रांनो आपण सभासद रजिस्टरबद्दल योग्य वेळी योग्य काळजी आपण घेतली तर पुढे ज्या अडचणी येणार आहेत त्या अडचणी आपण येणार नाहीत याची काळजी आपल्याला घेता येईल. म्हणून मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये ही महत्त्वाची माहिती देणं मला गरजेचं वाटलं, म्हणून याविषयी आज याच्यात माहिती दिली आहे. आणि थोडक्यात एक सारांश या व्हिडिओचा देतो की सभासद रजिस्टरचं काय महत्त्व आहे. तर ते जे महत्त्व आहे की आपण जे सभासद रजिस्टर तयार करता तर ती सभासद रजिस्टर आपल्या घटनेप्रमाणे आली पाहिजे. घटनेमध्ये ज्या लोकांची नावं आहेत आधी ती नावं आपण आधी घेतली पाहिजे आणि नंतर येणारी जी नावं नावं आहेत नंतर करून घेतलेले जे सदस्य आहेत तर ते सिक्वेन्स प्रमाणे त्या संस्थापक सदस्यांच्या नावाच्या खालीच या लोकांची नावं आली पाहिजे. ही महत्त्वाची काळजी आपण घेणं महत्त्वाचे मित्रांनो. आणि एन जी ओ Management या यूट्यूब चॅनलला आता आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल.
धन्यवाद मित्रांनो.